ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, Marathi Bhakti परिवारात आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा जोरदार स्वागत. मित्रांनो, सध्या पवित्र श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना पाच ऑगस्ट ते दोन सप्टेंबर महिना तारखेपर्यंत असणार आहे. या महिन्यात भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचे भक्त हजारो किलोमीटर पायी जाऊन त्यांचे दर्शन घेत आहेत, तर काही जण जवळच्या मंदिरात जाऊन सकाळ संध्याकाळ भोलेनाथांची पूजा आराधना करत आहेत. या महिन्यात महादेवांची भक्ती करून त्यांना शीघ्र प्रसन्न करून घेत आहेत, कारण या महिन्यामध्ये भगवान शंकर माता पार्वतीसहित पृथ्वीवर भ्रमण करत असतात. श्रावण महिना हा पूजा आराधना, धर्मकर्म, उपासना, साधना करण्याचा महिना मानला जातो. या महिन्यात महादेवांना प्रसन्न करण्यासाठी अंतःकरणापासून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केला किंवा त्यांना मनोभावे एक तांब्या जल अर्पण केले किंवा बेलपत्र अर्पण केले तरी देखील भोलेनाथांना आपण प्रसन्न करून घेऊ शकतो. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिना हा बारा महिन्यांपैकी सर्वात शुभ महिना मानला जातो. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण काही उपाय पाहणार आहोत, जे उपाय तुम्ही जर श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी केला तर तुम्ही हा श्रावण महिना संपायच्या आत उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक बदल पाहायला मिळतील. मित्रांनो, आजकाल प्रत्येक व्यक्तीला जास्तीत जास्त धनप्राप्तीची इच्छा आहे. यासाठी प्रत्येकजण रात्रंदिवस मेहनत देखील करत आहे, परंतु अनेक वेळा त्याचे हवे तसे फळ आपल्याला मिळत नाही. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे आपले भाग्य. आपले भाग्य जर चांगले असेल तर मेहनतीशिवाय देखील अनेक जण मालामाल होताना आपल्याला पाहायला मिळते. मात्र भाग्य जर चांगले नसेल तर मोठ्यात मोठा करोडपती देखील रोडपती व्हायला वेळ लागत नाही. हिंदू मान्यतेनुसार ज्या घरात माता लक्ष्मीचा निवास असतो त्या घरात धनाची कधीही कमतरता भासत नाही. त्या घरात घरात धनाची आवक वाढतच राहते. माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी आपण नेमके काय करावे की ज्यामुळे माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात वास करतील. श्रोते हो, तसं तर माता लक्ष्मींना प्रसन्न करण्याचे अनेक उपाय आहेत, जसे की घर स्वच्छ ठेवले तर माता लक्ष्मींची आराधना केली तरी देखील, माता लक्ष्मींच्या मंत्राचा जप केला तरी देखील. तसेच एक उपाय आहे जो माता लक्ष्मींना प्रसन्न करण्यासाठी श्रावण महिन्यात तुम्ही केला तर माता लक्ष्मी लवकरात लवकर प्रसन्न होतात. यासाठी मित्रांनो, आपल्याला आपल्या घराच्या मुख्य वस्तू एक मुख्य दरवाजावर शिंपडायची आहे. आपण मुख्य दरवाजातून ये जा करत असतो आणि माता लक्ष्मी देखील याच प्रवेशद्वारातून आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे हे महत्त्वाचे आहे की आपले जे मुख्य द्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे, ते जास्तीत जास्त स्वच्छ असावे.
जास्तीत जास्त त्या दरवाजाच्या ठिकाणी सकारात्मक ऊर्जा असावी. जर तिथे नकारात्मक ऊर्जा जास्त असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरात येत नाहीत, दरवाजातूनच परत जातात. म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही वस्तू शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जेचा नाश होऊन जास्तीत जास्त सकारात्मक ऊर्जा तिथे निर्माण होते. आपल्या घरात देखील नकारात्मक ऊर्जा असेल तर तिचा नाश होतो आणि सकारात्मक ऊर्जा घरात आली की माता लक्ष्मीही आपल्या घरात प्रवेश करतात. चला तर पाहूया यासाठी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे. मित्रांनो, हा उपाय जसं की तुम्हाला सांगितलं मी की श्रावण महिना संपण्याच्या आत करायचा आहे. हा उपाय पाहण्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा हात जोडून विनंती करतो की आपण जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून सर्व आध्यात्मिक व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, हा उपाय आपल्याला हळदीच्या पाण्याने करायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्या दिवशी तुम्हाला लवकर उठून स्नान करायचे आहे. देवघरातच माता लक्ष्मींची विधिवत पूजा करायची आहे. धूप दीप नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर हळदीचे पाणी आपल्याला बनवायचे आहे. त्यासाठी एक वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे हळदीचे पाणी आपल्या घराच्या मुख्य द्वारावर आपल्याला शिंपडायचे आहे. त्याचप्रमाणे घराच्या उंबऱ्यावर देखील या हळदीच्या पाण्याचा लेप लावायचा आहे. यामुळे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा आपल्या घरात प्रवेश करत नाही. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपल्या आरोग्यासाठी हळद ही उपयुक्त मानली जाते त्याचप्रमाणे नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील हळदीचा वापर केला जातो. यामुळे यामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सात्विक बनते आणि ज्या घरात सात्विक आनंदी वातावरण असते, माता लक्ष्मीचे नामस्मरण केले जाते, त्या घरात माता लक्ष्मी नक्कीच आगमन करतात. माता लक्ष्मींची कृपा झाल्यानंतर त्या घरात धनाची कमतरता कधीही भासत नाही. आपल्या मेहनतीचे योग्य फळ आपल्याला मिळते. जे कार्य आपण हाती घेऊ त्यात आपल्याला भरपूर यश मिळते. मित्रांनो, हा उपाय करायला अगदी सोपा आहे. त्यामुळे श्रावण महिना संपण्याआधी कोणत्याही दिवशी कोणत्याही वेळी आपण हा उपाय नक्की करा, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि माता लक्ष्मींचा कृपा आशीर्वाद झाल्यानंतर तुमचे दुर्भाग्य सौभाग्यात बदलून जाईल. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तसेच आपले शिवलीलामृत जो आपला ग्रंथ आहे त्याचे देखील वाचन झालेले आहे, त्याचे देखील आपण व्हिडिओ पाहू शकता आणि कमेंट्स देखील करू शकता. तसेच या व्हिडिओला देखील जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हा व्हिडिओ पाहता येईल. तर भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. ओम नमः शिवाय.